अमरावती महानगरपालिकातर्फे आयोजित दिवाळी आनंदोत्सव व फोटोग्राफी प्रदर्शन या भव्य सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन अमरावती येथील सांस्कृतिक भवनात मोठ्या उत्साहात व सांस्कृतिक वातावरणात संपन्न झालंय. या उद्घाटन समारंभात शहरातील मान्यवर अधिकारी, कलाकार, छायाचित्रकार, महिला बचत गट प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर सजविण्यात आलेले सांस्कृतिक भवन दिव्य रोषणाईने उजळून निघालं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीपप्रज्वलन व गणेश वंदना करून महोत्सवाचे औपचारिक उद्घाटन आमदार सौ सुलभाताई खोडके व महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी फोटोग्राफी प्रदर्शनातील विविध छायाचित्रांचं अवलोकन केलं असून शहरातील अनेक नामवंत व नवोदित छायाचित्रकारांच्या कलाकृतींनी प्रदर्शनाची शोभा वाढवली आहे. महानगरपालिकातर्फे दिवाळी आनंदोत्सव अंतर्गत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, लोककला सादरीकरण, नृत्य, संगीत, बचत गटांच्या आकर्षक वस्तूंची विक्री आणि स्थानिक उद्योजकांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. नागरिकांना पारंपरिक कलेचा आणि स्थानिक उत्पादनांचा आस्वाद घेण्याची ही उत्कृष्ट संधी उपलब्ध झाली आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी याप्रसंगी नागरिकांना आवाहन केलंय की हा आनंदोत्सव आपल्या शहराच्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि सामूहिक ऐक्याचा उत्सव आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन स्थानिक कलाकार, बचत गट आणि उद्योजकांना प्रोत्साहन द्यावं. हा महोत्सव 16 ते 21 ऑक्टोबर 2025 दरम्यान दररोज सायंकाळी विविध कार्यक्रमांसह सुरू राहणार असून सांस्कृतिक भवन अमरावती येथे सर्व नागरिकांसाठी प्रवेश विनामूल्य आहे. दिवाळीच्या शुभसंध्येला सुरू झालेला हा दिवाळी आनंदोत्सव व फोटोग्राफी प्रदर्शन अमरावतीकरांसाठी सांस्कृतिक मेजवानी ठरणार असून शहराच्या उत्सवप्रियतेला नवा साज चढणार आहे. दिवाळी आनंदोत्सव व फोटोग्राफी प्रदर्शन या भव्य महोत्सवाच्या प्रसंगी अमरावतीचे आमदार सुलभाताई खोडके यांनी आपल्या मनोगतात सांगितलं आहे की अमरावती महानगरपालिकेने दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर राबविलेला हा दिवाळी आनंदोत्सव हा उपक्रम शहराच्या सांस्कृतिक समृद्धीचं दर्शन घडवतो. या माध्यमातून शहरातील कलाकार, महिलांचे बचत गट, लघु उद्योजक आणि छायाचित्रकार यांना प्रोत्साहन मिळत आहे. हे अत्यंत आनंददायी आहे. दिवाळी आनंदोत्सव व फोटोग्राफी प्रदर्शन या भव्य सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी उपस्थित नागरिक, मान्यवर व कलाकारांना संबोधित करताना प्रास्ताविकात म्हटलंय की अमरावती महानगरपालिकेतर्फे आयोजित दिवाळी आनंदोत्सव व फोटोग्राफी प्रदर्शन हा केवळ एक सांस्कृतिक कार्यक्रम नसून तो आपल्या शहरातील कलावंत, छायाचित्रकार, महिला बचत गट, लघु उद्योजक आणि नागरिकांना एकत्र आणणारा सर्जनशील मंच आहे. दिवाळीचा सण हा आनंद, प्रकाश आणि एकतेचं प्रतीक आहे. या सणाच्या निमित्ताने शहरातील लोककला, संस्कृती आणि पारंपरिक मूल्ये जपण्याचा तसेच स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न या उपक्रमातून करण्यात आलाय.
दिवाळी आनंदोत्सव अंतर्गत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनृत्य, संगीत तसेच महिला बचत गटांचे व उद्योजकांचे स्टॉल नागरिकांसाठी खुले असून या माध्यमातून स्वावलंबन व स्थानिक उद्यमशीलतेला चालना मिळेल. कार्यक्रमाच्या शेवटी आयुक्तांनी सर्वांना स्वच्छतेचा संकल्प देत म्हटलंय की प्रत्येक घरातून कचरा कमी झाला तर शहर आपोआपच स्वच्छ होईल. 16 ते 21 ऑक्टोबर या कालावधीत चालणाऱ्या या आनंदोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हा, आपल्या शहराच्या संस्कृतीचा उत्सव साजरा करा आणि स्वच्छ, सुंदर व संस्कारी अमरावती घडविण्यास हातभार लावा. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सर्व नागरिकांना असे आवाहन केलंय. महोत्सवाला उपायुक्त योगेश पिठे, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, उपायुक्त नरेंद्र वानखडे, मुख्य लेखा परीक्षक श्यामसुंदर देव, मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय फिसके, सहाय्यक संचालक नगररचना अधिकारी सागर वानखडे, शहर अभियंता रवींद्र पवार, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, नंदकिशोर तिखिले, नितीन बोबडे, धनंजय शिंदे, बाजार परवाना विभागाचे सहाय्यक आयुक्त दीपक खडेकार, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, महिला व बाल विकास अधिकारी तथा शिक्षणाधिकारी doctor Prakash Meshram, system manager Amit Dengre, उपअभियंता, अभियंता, अधिकारी, कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या अमरावती महानगरपालिकेच्या माध्यमातून दिवाळी आनंदोत्सव मनपाचा उत्सव हा सकल जनांचा, अमरावती जळणार उजळणार मनपा दिवाळी आनंदोत्सव अशा या पहिल्यांदाच मला असं वाटतं की अमरावती शहरामध्ये दिवाळीच्या वेळेस असा कुठला कार्यक्रम नाही झाला, परंतु या ठिकाणी एक महिला म्हणून अमरावतीच्या महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून सौम्या चांडक मॅडम आल्या आणि त्यांनी हा पुढाकार घेतला. खरंच मॅडम, मी तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमरावतीमधल्या सगळ्या स्पॉटचं सौंदर्य करण्याच्या माध्यमातून ज्या ज्या स्पॉटवर या ठिकाणी चांगले स्पॉट झाले त्याची चित्रकला आणि त्याचं प्रदर्शन आणि त्याच्यामधून बक्षीस हा नाविन्यपूर्ण असा एक उपक्रम आपल्या अमरावती महानगरपालिकेने घेतला आहे. पण 2 तास इथे येऊन जर आपल्या मुलांचा उत्साह वाढवला तर निश्चितच हा आनंद असतो. सुरुवात आहे, दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात होईल. मला वाटते हा तर दिवाळीचा मोसम असून सुट्ट्या लागायच्या आधी जर आपण घेतला तर मॅडम त्याला थोडंसं अजून चांगला प्रतिसाद मिळेल. म्हणून सुट्टीच्या 2-3 दिवस आधी आपण पुढच्या वर्षीचं नियोजन करा अशी ठिकाणी विनंती करते. आणि आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल महानगरपालिकेचं मी खूप खूप अभिनंदन करते. आणि ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांना सर्वांना शुभेच्छा देते आणि येणाऱ्या दिवाळीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या 2 शब्द संपवते.
Bureau report, RCN news.